नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी शेवग्याच्या शेंगांचा रस्सा करणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. रश्श्याची चव म्हणसाल तर अगदी भन्नाट, एकदा खाऊनही मन भरणार नाही, हॉटेलसारखा तर्रीदार झणझणीत अगदी गावरान पद्धतीने. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटणासाठी 2 कांदे उभे कापून घेतले आहे, 1 टोमॅटो रफ कापलेला आहे, 1 तुकडा खोबऱ्याचा पातळ कापलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 1.5 इंच अद्रक, 7 ते 8 लसूण पाकळ्या. मंडळी, शेवग्याच्या शेंगाचा रस्सा करायचा म्हटल्यावर इथे ताज्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. शेवग्याच्या शेंगांना 2 ते 3 भागात कापून घेतल्या आणि शेंगांच्या साली काढून घेतल्या आहे. शेंगा चांगल्या मी धुवून घेतलेल्या आहे 2 ते 3 पाण्याने. आता वाटण तेलात भाजून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालून घेते आणि तेल थोडं नॉर्मल गरम करून घेते. गॅसची आच लो करते म्हणजे साहित्य करपणार नाही. आता लसूण पाकळ्या आणि अद्रक तेलात घालून घेते आणि लसणाचा रंग ब्राऊन होईपर्यंत चांगले भाजून घेते. हे पहा, लसणाचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता लसूण आणि अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये खोबरं घालून घेते आणि खोबरं छान ब्राऊन रंगाचं होईपर्यंत भाजून घेते. हे पहा, खोबरं छान ब्राऊन रंगाचं झालेलं आहे, थोडंसं काळपट झालेलं आहे, पण एवढं चालतं. खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये कांदा घालून घेते आणि कांदा चांगला परतून घेते. गॅसची आच मीडियम केली तरी चालेल, म्हणजे कांदा लवकर भाजेल. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झालेला आहे. अजून 2 मिनिट कांदा परतून घेते आणि कांदा लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये 1 टोमॅटो कापलेला तो मी घालून घेते आणि 2 मिनिट परतून घेते. जास्त परतायची गरज नाही. कढई गरम असल्यामुळे टोमॅटो लगेच परतला जातो. आता टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं साहित्य गार करून घेते. साहित्य गार झालं की त्यामध्ये 2 चमचे भाजकी डाळ घालून घेते, त्यामुळे रश्श्याला दाटसरपणा येतो. आता झाकण लावते आणि बारीक वाटण वाटून घेते, भुसरट वाटायचं नाही. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. 4 चमचे तेल घालून घेते आणि तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी थोडीशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे थोडंसं तडतडलं की लगेच 4 ते 5 पाने कढीपत्त्याची घालून घेते. 1 चमचा लाल तिखट घालते, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घालून घेते. आता वाटण घालून घेते आणि चांगलं तेलामध्ये परतून घेते. वाटणाला चांगलं तेल सुटलं पाहिजे असं वाटण परतून घ्यायचं. हे पहा, वाटणाचा रंग किती छान चेंज झालेला आहे. आता शेवग्याच्या शेंगा वाटणात घालते आणि तेलामध्ये चांगली परतून घेते, म्हणजे शेवग्याच्या शेंगा चांगल्या कडक होतील.
आता वाटणामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता पुन्हा एकदा वाटण आणि शेवग्याच्या शेंगा एकत्र करून घेते, म्हणजे मीठ चांगलं एकजीव होईल वाटणामध्ये. मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी मी वाटणामध्ये घालून घेते आणि चमच्याने एकदा वाटण ढवळून घेते, म्हणजे वाटण एका जागी राहणार नाही. रस्सा करण्यासाठी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घ्या. आता झाकण ठेवते आणि 2 ते 3 उकळ्या काढून घेते. 10 मिनिटांमध्ये रस्सा छान थिक होईल आणि शेवग्याच्या शेंगाही चांगल्या शिजून निघतील. हे पहा, इथे 10 मिनिट झाले आहे. कढईवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. एकदा रस्सा चमच्याने ढवळून घेते. हे पहा, रस्सा छान थिक झालेला आहे आणि शेवग्याच्या शेंगाही चांगल्या शिजलेल्या आहेत, कारण शेवग्याच्या शेंगा ह्या कवळ्या होत्या, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिट भरपूर झालेलं आहे. वाफेवर म्हणलं तरी ते शिजून निघतात. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करते. आता कढईवर झाकण ठेवते. इथे आपला शेवग्याच्या शेंगाचा रस्सा तयार झालेला आहे. गरमागरम सर्व करते. रस्सा दिसायला बघा कसा हॉटेलसारखा तर्रीदार दिसतोय, पण चवीलाही तेवढाच भन्नाट आहे. मंडळी, आजची शेवग्याच्या शेंगाच्या रस्स्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खा आणि मस्त राहा.